तुम्ही देखील बॅचलर आहात का? आणि चिकन बिर्याणी हा अगदी तुमचा जिव्हाळ्याचा विषय आहे का? पण चिकन बिर्याणी बनवण्याचा एवढा मोठा घाट तुम्ही घालू जर का शकत नसाल ना, तर अगदी एका पॉटमध्ये, अगदी एका कुकरमध्ये ना झटकीपट चिकन पुलाव आपण बनवू शकतो. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी ना काही चिकनला मॅरिनेशन वगैरे करून तासभर ठेवण्याची गरज नाही आहे. अजिबात तामझाम न करताना अगदी 15 मिनिटामध्ये तुम्ही हा चिकन पुलाव बनवू शकता. रात्री भूक लागली, चिकन बिर्याणी खायचा मूड झाला, चिकन जर का तुमच्याकडे अवेलेबल असेल ना फ्रीजरमध्ये वगैरे, अगदी तुम्ही 15 मिनिटात हा पुलाव बनवू शकता. त्यासाठी आपण इथं कुकर गरम केलेला आहे. 2-3 चमचे तेल त्याच्यामध्ये टाकून गरम केलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा शहाजिरा, 1 चक्री फूल, 1 तमालपत्र, 1 दालचिनी, 1 मोठी वेलची आणि 4-5 लवंग टाकलेले आहेत आपण त्याच्यामध्ये. आणि जो आपण एक कांदा कट करून घेतला होता, उभे स्लाईस करून तो टाकून कांदा मऊ होईपर्यंत परतवून घेतला. त्यानंतर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि छान परतवून घेतलेली आहे. हिरवी मिरची आणि टोमॅटो आपण अगदी रफली चॉप केलेले याच्यामध्ये टाकलेले आहेत. खूप जास्त फाईन चॉपिंग तुम्हाला येत नाही तर अजिबात गरज नाही, मोठं मोठंच तुम्ही कट करून टाका, छान लागतं तसंसुद्धा. त्यानंतर चिकन मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि चिकनसोबतच आपण टोमॅटो वगैरे परतून घेणार आहोत. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचे धने पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी इथं. आणि या मसाल्यांसोबतच आपण हे चिकन परतणार आहोत, टोमॅटो वगैरे त्यासोबतच परतणार आहोत आपण. आणि तुम्ही पाहत आहात इथं चिकनचं थोडासा कलर चेंज झालेला आहे. खूप जास्त अगोदर टोमॅटो परता, त्यानंतर चिकन परता, इथं काही मी एवढा जास्त कुटाणा अजिबात सांगत नाही आहे. सगळं तुम्ही एकदमच परतून घ्या. एक 5-7 मिनिटं परतून घेतलं ना सगळं. त्यानंतर याच्यामध्ये जर का तुम्ही 2 ग्लास तांदूळ घेतलेले असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये 3.5 ग्लास पाणी टाका. जेवढं तांदूळ आहे ना त्याचं 1.5 पट तुम्ही पाणी टाका. चवीपुरतं मीठ टाका आणि पाण्याला छान उकळी आली का नाही तुम्ही यामध्ये तांदूळ टाकून घ्या. वरून कोथिंबीर टाका तुम्ही याच्यामध्ये आणि कुकरचं टोपण लावून ना अगदी लो हीटवरती फक्त याच्या 2 शिट्ट्या घ्या तुम्ही. 2 शिट्ट्यांमध्ये ना अगदी मस्त शिजतो हा भात. परत त्याची त्याची स्टीम जाऊ द्या तुम्ही, अगदी परफेक्ट शिजतो. त्यानंतर टोपण काढून पाहत आहे पहा मी, अगदी झटकीपट 15 मिनिटाच्या आत तुमचा हा चिकन पुलाव बनवून तयार होतो आणि अगदी चवीला मस्त लागतो. कधी भूक लागली, चिकन बिर्याणी खाण्याचा मूड झाला ना, अगदीच भारी डिश आहे, अगदी झटकीपट बनते. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला, माझ्या रेसिपीला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच आणखीन छान छान इंटरेस्टिंग आणि पटकन बनणाऱ्या जर का रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील ना, प्लीज चॅनलसोबत कनेक्टेड राहा. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.